शेवंडी कशा पद्धतीने पकडले जातात आणि कशा पकडतात त्या दाखवणार या व्हिडिओमध्ये. तर अजून पण कोणी तुम्ही सबस्क्राईबर नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला.
तर पहिलीच जाळी काढायला सुरुवात केली आणि हा बघा Shevand, पहिली Shevand आहे ही. सकाळचे वाजलेत आता 6. या व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा. हा बघा चिंबोर आलाय आपल्याला. बघा Shevand. बघा मित्रांनो आता सुरुवात केली आणि पहिल्याच आता 3 शेवंडे आलेले आहेत. बघा एक आहे बघा Shevand, पहिली Shevand आहे आपली. आता जाळी सुरुवात केली. एक आहे, एक आहे. अशाच मित्रांनो 7-8 झाल्यात आपल्या. तर व्हिडिओमध्ये आज कंटिन्यू राहा. आज भरपूर शेवंडी बघायला भेटतील तुम्हाला. मामा काढतो. हे बघा आता पहिली Shevand आलेली आहे आपल्याला. या जाळीला कचरा पण जाम लागतो. बघा Shevand निघलेले. अजून एक Shevand आलेले आहे.
बघा दुसरी शेवंड आहे, मोठे पण लागलेत भरपूर. शेवंडीच्या सीझनचा फर्स्ट ब्लॉग आहे आपला. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, शेवंडी बघायला भेटतील भरपूर.
5 लाख
ही बघा शेवंड आली आता. कचरा पण भरपूर लागलाय आणि आज बघा तीन टांगऱ्या चिंबोरी आलेली आहे आपल्या, भरलेले अंड्यामध्ये. बघा फुल अंड्यामध्ये भरलेले आहे.
कुठला पण काचरा.
चाली काढायला सुरुवात केली बघा. पहिलाच आपल्याला वडा मासा आलेला आहे आणि एक चिंबोरा आहे मोठा. टांगे बघा मोठे बिटे लागले आज.
तिकडे बाजूला बरं का
वडा बघा.
झाली.
हे बघा मित्रांनो किती छोटी शेवंड आलेली आहे, ते आता आम्ही काढून सोडणार आहोत. छोटी शेवंड आहे मित्रांनो. शेवंड काढायला सुरुवात केली आणि बऱ्यापैकी शेवंड काढून झालेले आहे. तुम्हाला दाखवतो बघा शेवंड. हा बघा मित्रांनो डांगे आलेला आहे. डांग्या बघा, तिसरा चौथा डांग्या आहे. शेवंडी चालू झाला या झालेला मस्त शेवंडी होत आपल्याला.
असं तेवढा
अजून एक शेवंड आलेले आहे. आता पूर्ण जाली खेचून घेतली आणि चिंबोरे काढता बघा विघ्नेश. या साईडला मामा शेवंड काढतो. पूर्ण गुंतलेले आहे शेवंड जाल्यामध्ये, पूर्ण फसलेले बघा कशी ते आता काढतो. अजून 2-3 आहेत काढायच्या, या साईडला काढून घेतलेले आहेत. जहाज बघा किती मोठे मोठे आहेत.
आपल्याला एक एक वर वरायला लागेल वाट.
बघा पूर्ण अंडी आणि भरलेली आहे चिंबोरी. बघा शेवण काढली, नाचतो बघा कशी. तर मित्रांनो व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. 7-8 झालेत आपले, ते पूर्ण काढायचे आहेत. आज पूर्ण आम्ही काढून घेणार आहोत. हे बघा 3 टांगऱ्या पण भरपूर आहेत. हे बघा हा एक प्रकार आहे, यांना आम्ही 3 टांगऱ्या बोलतो. तुम्ही काय बोलता ते कमेंट मध्ये नक्की सांगा. या साईडला शेवंडी काढून झालेले आहेत, काढायचे आहेत भरपूर. बघा पूर्ण आता जाले पहिला खेचून घेणार, नंतर काढायला सुरुवात करू. हे बघा अजून एक आले शेवंड आपल्याला, असा पिसारा मारतो बघा. या साईडला पण बाजूला बोटी आहेत, सर्व शेवंडीसाठी आलेले आहेत. त्या जालीला घाण पण जाम लागतं. मामा काढतो शेवंडी आपल्या. ठीक आहे. बघा अजून एक आले, मस्त शेवंडी लागल्या त्या जालीला, साईज पण मोठे आहे. आले आले. हे बघा मस्त शेवंडी लागल्या जालीला.
शेवणीची सीझन चालू झाली आणि आपला फर्स्ट ब्लॉग आहे.
बस बस कर कर कर.
अशाच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर, तर सबस्क्राईबर करून ठेवा चॅनलला.
बस कर.
आजचा पहिलाच दिवस आहे, जाली टाकून आता 24 तास झालेले आहेत. अजून एक चिंबोरी आलेली आहे आपल्याला. जाली काढायला सुरुवात केली पुन्हा आणि पहिलीच शेवंड आली. हा ही वेगळी झाली आहे, दोन प्रकारच्या झाल्या आहेत आपल्या. बघा शंका आलेला आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर. कर बंद.
अजून एक शेवंड आली आपल्याला ह्या झालेला, दुसरी शेवंड ह्या झाल्याची. आता काढतो मामा लगेच. दुसरी शेवंड आहे आणि छोटी साईज आहे,
चालतं त्याचं तर थंडी पडली एक दोस्त.
मोठे आल्यात. तीन टंगऱ्या पण आज भरपूर लागले ते बघा. आणि शेवंड आली या झाल्याची चौथी शेवंड आहे आपली. बघा चौथी शेवंड आहे आपली या झाल्याची. तीन टांगऱ्या कशा टेस्तात आता. घाण पण भरपूर आली या झालेला. या साईडला विघ्नेश शेवंड काढतो. या झाल्याची आपली चौथी शेवंड आहे. हे बघा प्रकार अलग आहे. अजून एक आली तिसरी शेवंड या झाल्याची.
ही तिसरी शेवंड आहे.
बाहेर घे बाहेर.
शेवंड आली अजून एक आपल्याला. बघा शेवंड या जालीची पहिली शेवंड आहे आपली. सातवी झाली की आता आपण. अजून एक शेवंड आली दुसरी या जालीची. सातव्या जालीची दुसरी शेवंड आहे मित्रांनो ही. हवे का अजून एक आली तिसरी. या साईडला पण काढायला सुरुवात केली, या साईडला पण काढायला सुरुवात केलेली आहे. ही अजून काढायची आहे तिसरी. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो आज कंटिन्यू राहा, तुम्हाला शेवंडींची मजा बघायला भेटेल. सीझन आता चालू झालेली आहे शेवंडींची. बघा विघ्नेश काढतो. बघा अजून एक आली चौथी Shevand. या झालेला पण आता आपल्याला मस्त शेवंडी लागलेल्या आहेत. बघा पाचवी Shevand या झाल्याची. तीन टांगऱ्या बघा मित्रांनो, आणि पुढं Shevand पण आहे. Shevand दाखवतो तुम्हाला, बघा Shevand पण आलेले अजून, आणि तीन टांगऱ्या पण आहेत, भरपूर लागल्या आहेत. Shevand आले आता पूर्ण फसलेले आहे. या झालेला पण मस्त शेवंडी आले आहेत आपल्याला. आली अजून एक आठवी Shevand आली, आठवी.
बघा शेवंड आली अजून एक. शेवटच्या झाली ते तिसरी शेवंड आहे. अशाच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बघा अजून एक आलेले आहे आपल्या चौथी. चिंबोरी एक आली, लांड्यात भरलेली असेल. बघा अजून एक शेवंड आली. त्या झालेला पण आपल्याला मस्त शेवंड भेटल्या, 4-5 मोठे आले या साईडला, मोठे पण भरपूर आले. त्या चिंबोरी या साईडला शेवंड वाटतो विघ्नेश. बघा अंड्याचा मुठ्याला आल्या, अंड्याचा मुठ्या आपण काढून सोडून देणार आहोत याला. हे बघा ही एक शेवंड आली. तर आपली जाली संपत आलेली आहे. तर हीच आपण सर्व काढून टाकणार आहोत परत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काढणार परत. हे बघा पूर्ण झालेले आहे. Shevand करायला तर सुरुवात करू आम्ही आणि पुन्हा जाली परत टाकू. त्यानंतर शेवटची जाली काढायला सुरुवात केली आणि पहिलाच आपल्याला धांगे आलेला आहे मोठा.
चांगले बरं.
बघा ही शेवटची जाली आहे,
चिंबोरा.
धांगे आले मोठा. कचरा पण भरपूर आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर. चांगलं बरं, चांगलं.
शेवटच्या जालीची पहिली शेवंड आहे.
ये ये तिकडे.
एक धांगे आला शेवटच्या जालीला, एक शेवंड आली. अजून जाली खेचायची बाकी आपली. बघा अजून एक शेवंड आली, छोटी आहे पण.
या साईडला
वर तिथे तिथे कुठं राहते
शिंगाले आले, शिंगाले. साईडला चटणी चालू आहे. आवाज बघा कशा करतात शेवंडी. हे बघा, आवाज बघा कशा करतात. आता काढायला सुरुवात केली. ठीक आहे, अजून या झालेला मस्त आपल्याला शेवंडी भेटल्या. हे बघा, निलेश कोहलीची बोट चालू आहे.
अरे बाप कुठे भेटले?
बापू नाही आलं.
का त्यांना तुझी?